म्हणजे वास्तू देखील त्यासाठी कारणीभूत आहे का? वास्तुदोषांमुळे देखील संततीस उशीर होऊ शकतो का?
पत्रिका ज्याप्रमाणे आहे तो वास्तू पण तुम्हाला शंभर टक्के तेवढंच इफेक्ट करत असते. शंभर टक्के पत्रिकेमुळे शंभर टक्के वास्तू म्हणण्यात दोघांचं फिफ्टी पर्सेंट झालं तरीसुद्धा संतान लेट होऊ शकतं. आता या वास्तुदोषामध्ये मेन म्हणजे टॉयलेट बाथरूमची चुकीची पोझिशन हे संतान होण्यासाठी का न होण्यासाठी कारणीभूत ठरते. तर टॉयलेट बाथरूम आग्नेय कोपऱ्याचा पैशाचा खर्च जास्त, मुलांच्या संततीच्या दृष्टिकोनात खर्च जास्त होऊ शकतो. दरवाजा जो आहे तो चुकीचा असेल तर संतती होण्यासाठी हा प्रचंड त्रास होऊ शकतो. जे काय मिसकॅरेज होणे, ज्या कंटिन्युअस तुम्ही सगळे ट्रीटमेंट घेताय पण ट्रीटमेंट सक्सेसफुलनेस नाही येणे, लाखो रुपये त्यात बर्बाद होणे असं पण होऊ शकतं. हे फ्लॅटसाठी दृष्टिकोन तुम्हाला सांगतो. दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा असते की ज्या वेळेला स्त्रिया प्रेग्नंट असतात दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये त्यावेळेला मिसकॅरेज होण्याचं प्रमाण हे दक्षिण दिशेला दोष असेल तर होऊ शकतं. अनेक वेळेला प्रेग्नन्सी राहत नाही, कारण आग्नेय कोपऱ्यामध्ये पण अनेक वेळा झोपलं जातं कपलनी, तरीसुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही. त्याचबरोबर झाली तरीसुद्धा दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्येच मिसकॅरेज होणं असं पण होऊ शकतं. ओके.